नमस्कार मंडळी, आज आपण करतोय झुणका. आज आपण बेसन पिठाचा मोकळा झुणका करतोय. हा चवीला छानच लागतो. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे यामध्ये साहित्यही फारसं लागत नाही आणि भाजी नसेल तर हमखास होणारा झुणका किंवा प्रवासाला जाण्यासाठी सुद्धा अगदी मस्त पदार्थ आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की दोन कांदे आपण चिरून घालायचे. कांदे फार बारीक चिरायचे नाही, चौकोनी तुकड्यांमध्ये चिरा किंवा उभ्या चिरून घेतला तरी चालेल. आणि कांदा भरपूर घातला आहे आपण. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की लसूण आणि जिरं ठेचून घालायचं आहे. ते परतून झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर घालायची. आता एक कोरडे मसाले घातल्यावर आपण कोरडे मसालेसुद्धा याच्यावर छान परतून घ्यायचे आहे. हवी असल्यास तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. मसाले छान परतले गेले की चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे छान मसाले मीठ छान व्यवस्थित परतलं गेलं की आपल्याला यावर बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घालताना तुम्ही थोडं थोडं भुरभुरून घालू शकतात किंवा एका वेळेस अर्धी पाऊण वाटीसुद्धा घालू शकतात. तर मी एक जवळजवळ पाऊण वाटी बेसन पीठ घातलेलं आहे यामध्ये. आता बेसन पीठ घातलं की गॅसची पॉवर कमी करायची आणि हे बेसन पीठ कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जातं आणि दुसरं म्हणजे काय होतं ते पोटाला बाधत नाही, झुणक्याचा रंग छान येतो आणि चवही छान येते. त्यामुळे दोन ते तीन मिनटं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अजून एक राहिलं की थोडासा हिंग जरूर घाला, कारण बेसन पीठ पचायला त्यामुळे हलकं जातं. आता झुणका बघा बराच कोरडा वाटतो, त्यावर आपण पाण्याचा हपका द्यायचा. त्यामुळे काय होतं बेसन पीठ फुलून पण येतं आणि दुसरं असं की ते पोटाला बाधत नाही, कारण ते व्यवस्थित शिजूनसुद्धा येतं. तर पाणीचं जवळजवळ अर्धी वाटी पाणी वापरलं आहे, पण आपण वापरताना पाण्याचा हाताने असं शिंपडूनच पाणी घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे, मस्त एक ते दोन वाफा येऊ द्यायचा आहे की तुमचा असा मस्त असा झुणका तयार होतो. हा झुणका प्रवासात न्यायलाही छान आहे, टिफिनसाठी सुद्धा छान आहे आणि काही भाजीला नसलं तर अगदी मस्त असा पदार्थ आहे. तर बघा असा हा झुणका, त्याबरोबर भाकर, पोळी, वरतून तेलाची धार, भाताबरोबरही छान लागतो. तसा हा झुणका नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.